विचार करा, आज आपण ज्या पृथ्वीवर जगतो ती कायमच अशी नव्हती. कधी ती अग्नीचा गोळा, तर कधी बर्फाचा गोळा, तर कधी वाहतक वायूने भरलेला ग्रह. पण पृथ्वी नक्की तयार कशी झाली? पाणी कधी आलं? ऑक्सिजन कधी बनलं? आणि जीवसृष्टी जन्माला कशी आली? चला 4.6 अब्ज वर्षापूर्वीच्या काळात डोकवूया. सुरुवातीला विश्वात काहीच नव्हते, फक्त वायू आणि धुळीचा ढग. हे ढग म्हणजेच नेब्युला, मुख्यत्वे हायड्रोजन, हेलियम, कॉस्मिक डस्ट यांनी बनलेले. अंदाजे 4.6 अब्ज वर्षापूर्वी एक विशाल नेब्युलामध्ये एक मोठा विस्फोट किंवा सुपरनोवा शॉक वेव्ह झाला. त्या धक्क्यामुळे एक ढग स्वतःवरच कोसळू लागलं. गुरुत्वाकर्षणामुळे तो मध्यभागी दाट होत गेला आणि एक गोल आकार तयार झाला. हाच गोल पुढे आपला सूर्य बनवणार होता. जेव्हा ढग दाट होऊ लागलं तेव्हा त्यात तापमान प्रचंड वाढलं. केंद्रात तापमान पोचलं सुमारे 10 दशलक्ष सेल्सिअसपर्यंत. आणि तेव्हाच पहिल्यांदा घडली न्यूक्लिअर फ्युजन. हायड्रोजन अणू एकत्र होऊन हेलियम बनवू लागले आणि ऊर्जा निर्माण झाली. आणि मग प्रकाश पडला विश्वात पहिल्यांदा. अंधारात चमकला आपला सूर्य. हा होता सूर्याचा जन्म, एक नव्या सौरमालेच्या निर्मितीचा प्रारंभ. सूर्याभोवती अजूनही फिरत होते धुळीचे आणि दगडांचे कण. सूर्याच्या गुरुत्वाकर्षणामुळे हे कण एकमेकांवर आपटून चिकटू लागले. लहान दगड मोठे झाले आणि मोठे दगड खडक झाले आणि हळूहळू तयार झाले ग्रहांचे बीज. जिथे तापमान जास्त होते तिथे तयार झाले वायुग्रह आणि सूर्यांपासून थोडं लांब जिथे तापमान कमी होतं तिथे तयार झाले दगडी ग्रह. काही काळ उलटला, त्यानंतर थिया नावाचा ग्रह पृथ्वीला आदळला. या धडकेतून पृथ्वीचा काही भाग अवकाशात उडाला आणि त्याच तुकड्यांमधून तयार झाला चंद्र. त्यावेळी पृथ्वी अजूनही द्रव स्वरूपात होती. थिया इम्पॅक्ट नंतर हळूहळू तापमान कमी झालं. जड धातू खाली जाऊन कोर बनलं, हलके वर येऊन क्रस्ट बनलं. अजूनही पृथ्वीवर पाणी नव्हतं, जीवन शक्यच नव्हतं. ज्वालामुखीतून वाफ आणि गॅस बाहेर पडले. वाफ थंड होऊन पाऊस झाला. लाखो वर्ष पाऊस पडत राहिला. महासागर तयार झाले. काही शास्त्रज्ञ म्हणतात की बर्फाचे धूमकेतू पण पाणी घेऊन आले. पहिले स्थिर खंड तयार झाले. वातावरण कार्बन डायऑक्साईड, मिथेन व अमोनियाने भरलेले होते. अजूनही ऑक्सिजन नव्हते बरं का.
काही काळ उलटला. समुद्रातील सूक्ष्मजीव यांनी फोटोसिंथेसिस सुरू केले. त्यामुळे हळूहळू ऑक्सिजन तयार होऊ लागले. त्या काळात पृथ्वीवर वातावरण प्रचंड बदलत होते. सायनोबॅक्टेरिया नावाचे सूक्ष्मजीव सूर्यप्रकाशातून फोटोसिंथेसिस करत होते आणि त्या वातावरणात ऑक्सिजन वाढत होते. पण गंमत अशी की ऑक्सिजन वाढल्याने कार्बन डायऑक्साईड कमी झाला आणि कार्बन डायऑक्साईड म्हणजे पृथ्वीला उबदार ठेवणारी चादर. ती चादर निघून गेली आणि पृथ्वी गोठू लागली. त्या काळात तापमान -50 डिग्री ते -80 डिग्रीपर्यंत खाली गेलं होतं. शास्त्रज्ञ म्हणतात त्या काळात पृथ्वी संपूर्ण बर्फाने झाकली गेली. याला म्हणतात स्नोबॉल अर्थ फेज. समुद्रावर काही मीटर जाडीचा बर्फाचा थर, खंडावर शेकडो मीटर जाड ग्लेशियर्स, संपूर्ण ग्रह म्हणजे एक प्रचंड गोठलेला गोळाच बरं का. पण काही लाखो वर्षानंतर पृथ्वीच्या आतील भागात ज्वालामुखी पुन्हा सक्रिय झाले. त्यातून बाहेर आला कार्बन डायऑक्साईड. हळूहळू पुन्हा वातावरण बदलायला लागलं. बर्फ वितळू लागलं आणि नव्या जीवाचा काळ सुरू झाला. तापमान हळूहळू वाढून -10 डिग्रीवरून 20 डिग्रीपर्यंत आलं. बर्फ वितळल्यानंतर समुद्र पुन्हा तयार झाले. नवीन खनिजे, पोषण तत्वे पाण्यात मिसळली आणि त्यातून जीवसृष्टीचा पुढचा टप्पा म्हणजेच बहुपेशीय जीवन उदयास आलं. तुम्हाला माहिती आहे का, बर्फाच्या खाली काही सूक्ष्मजीव वाचलेले होते. ते थंड पाण्यात, अंधारात हळूहळू बदलले गेले आणि बर्फ वितळल्यानंतर त्यांनी पृथ्वी पुन्हा जिवंत केली. हे जीव पुढे जाऊन मासे, वनस्पती, डायनोसोर आणि शेवटी आपण मानव बनलो. पृथ्वीवर भरपूर काळ डायनोसरांचे राज्य होतं. एक प्रचंड उल्कापिंडाच्या धडकेमुळे डायनोसर नष्ट झाले. त्यानंतर सतत प्राणी फोफावले. तुम्हाला जर डायनोसर कसे तयार झाले आणि त्यांचं नष्टत्व कसं झालं हे बघायचं असेल तर मला कॉमेंटमध्ये सांगा. मी एक सेपरेट व्हिडिओ त्यासाठी नक्कीच बनवेल. चला, त्यानंतर वानरांपासून आधुनिक मानव विकसित झाला. मानवाने शेती, संस्कृती आणि विज्ञान निर्माण केले. जेव्हा पुढच्या वेळी तुम्ही पाण्याचा थेंब हातात घ्याल तेव्हा लक्षात ठेवाल, ही 4.6 अब्ज वर्षापूर्वीची गाथा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.